आबा, काल तुम्ही केलेले जे वक्तव्य आहे त्याची चर्चा राज्यभर होती आहे आणि आज तुम्ही लातूरमध्ये समाजाच्या मेळाव्याला पोहोचलात. काय तुमची भूमिका असेल?
त्या वक्तव्यामध्ये कुठलंही चुकीचं नाही, कारण जे ओबीसी मध्ये घुसखोरी करतायत हे मराठा असू शकत नाही, 96 कुळी मराठा असू शकत नाहीत. जे 96 कुळी मराठा आहेत ते आज राज्यात सांगतायत आम्हाला ओबीसीत घुसखोरी करायची नाही, आम्हाला कुणाच्या ताटातलं हिसकावून घ्यायचं नाही, आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आणि हे घुसखोरी करणारे म्हणजे नक्कीच हे निजामाच्या गॅजेटमध्ये, हैदराबाद गॅजेटमधल्या जर नोंदी शोधतात हे नक्कीच निजामाच्या अवलादी म्हणलं तर काय बिघडलं, चुकीचं काय आहे त्याच्यात? तुम्ही त्यांचं निजामाच्या तिकडे कशाला गेले होते? तुम्ही तिकडे भांडे घासायला गेले होते? तुम्ही तिकडे काय कपडे धुवायला गेले होते का? तुम्ही तिकडे काय ते निजामाचे काय घर साफ करायला गेले होते का? निजामाचे काय कामं करायला गेले तुम्ही? निजामाचे तुमच्याकडे निजामाकडे तुमचे गॅजेट आहेत, निजामाकडे तुमच्या नोंदी येतं, हे चुकीचं आहे. तुम्ही कुठेतरी दबाव तंत्र तुमचं चालणार नाही. खऱ्याला खरं बोलायची तयारी, ऐकून घेण्याची तयारी ठेवा. आम्ही काही चुकीचं बोलत नाहीत, आम्ही खरं बोलतो. या राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं आम्ही 96 कुळी मराठा आहोत, आम्ही देणारे आहोत, आम्ही घेणारे नाहीत, आम्हाला आरक्षण नकोय. परंतु ह्या लोकांनी, हे निजामी मराठ्यांनी जर ओबीसीचा राजकीय अस्तित्व संपवण्याचा डाव टाकला असेल, याला सर्व राज्यातील जातीवादी मराठा आमदार, खासदार, मंत्र्यांचा आणि खरं तर विशेषतः अतिशय जातीवादी आणि आजपर्यंत ज्यांना आपण फुलेशाहू आंबेडकर विचारांचे पाईक म्हणत आलो, ह्या शरद पवारांनी हा डाव टाकलेला आहे. एकनाथ जातीवादी एकनाथ शिंदेने हा डाव टाकलेला आहे. ह्या सर्व लोकांच्या आशीर्वादाने ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा हा गाठ आम्ही हाणून पाडणार आहोत. आणि ह्या राजकीय अस्तित्वाच्या विरोधात जे संपवण्याचा षडयंत्र आहे याच्या विरोधात आता ओबीसी पेटलाय, ओबीसी रस्त्यावर उतरलाय. म्हणूनच ह्या लोकांच्या बुडाखाली आग लागलेली आहे, बाकी काही नाही. आता यांना काय बोलायचं तर बोलू द्या, आम्ही आमची भाषा बोलणार आहोत. आम्ही आमच्या गावगाड्यातील 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, मायक्रो ओबीसींचं सर्वांचं रक्षण करण्यासाठी, सर्वांचं आरक्षण अबाधित ठेवण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढायला तयार आहोत, सज्ज आहोत आणि लढत राहू.